सगळं व्यवस्थित. हा जेलला गेला की तो पकडला जाईल, तो पकडला गेला की हा जेलला जाईल, म्हणजे कोणाचा कोणाला काही संबंध उरणार नाही. आपोआप एकामेकासमोर उभे केले गुन्हेगार की खरं बोलतात नेहमी, पकडले जातात शब्दामध्ये. एकमेकाला समोर उभे राहिले नाही तर काय होणार, तर काहीच होणार नाही.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, बीड हत्या प्रकरणात बोलताना वडेट्टीवार असं म्हणाले.
मोठ्या आकाला वाचवलं.
आता म्हणजे हे झालंय, म्हणजे हे काय, ही जी थिअरी आहे वडेट्टीवार साहेब मांडतायत, ही थिअरी ही फॅक्ट आहे, ही थिअरी ही फॅक्ट आहे. त्याच्यात काही म्हणजे मला असं काही झालं तर आश्चर्य वाटणार. राजाला वाचवण्यासाठी बुद्धिबळामध्ये प्यादच मारलं जातं. आणि मी अजूनही म्हणतो प्यादा आहे तो बिचारा, तो बिचारा आहे, ठीक आहे, तो असेल त्याच्या लेवलला, पण शेवटी त्याचा वापर झाला ना. तुम्ही सगळ्या कोणाच्या मालिका बघा ज्या अजून महाराष्ट्राला सांगितल्याच जात नाही, महाराष्ट्राला परत आणल्याच जात नाहीत. आम्ही सांगतोय त्याची फक्त न्यायालयीन चौकशी करा, बाकी काहीच चौकशी करू नका. तुम्हाला लगेच लागेल फोन्स, प्रत्यक्ष चौकशी, तुम्हाला लगेच कळेल कोणी कुठली कुठली कशी कशी सुपारी कशी वाजली आणि शेवटी काय.
अजितदादा याबाबत काय बोलत नाहीये santosh deshmukh प्रकरणात. काय वाटतं, मुंडेच्या ठिकाणी आता भुजबळांना आणलं जाईल का?
<laughs> मी एवढा ज्योतिषी, मी इतका महान ज्योतिषी नाही की कोण कोणाला किती वाजता आणलं जाईल हे सांगू शकेल.
छगन भुजबळ यांना त्या नाराजी व्यक्त.
आणि मी ते का बोलत नाहीत, मी काही इयर नोज थ्रोटचा डॉक्टर नाही की यांच्या तोंडातनं का शब्द तपासत नाही, येत नाहीत याची तपासणी करायला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.